Ramakrishna Hari मंडळी, कशा आहात? मजेत ना? अशाच मजेत, आनंदित आणि उत्साहित राहा. आज मी घेऊन आली आहे तुमच्यासाठी 36 साईजचं ब्लाऊज स्टिचिंग. ते कसं करायचं ते आता आपण बघणार आहोत. हे बघा, 36 साईजचं ब्लाऊज, जिथे वरून शोल्डरपासून 10.75 किंवा 11 घेऊ शकता आणि हुकलूक पट्टीच्या साईडनं 3.75 जे जॉईन भेटतं तिथे जे आपण छोटीशी कट लावतो त्या कटचा फुगीर भाग आणि पोटाकडच्या साईडचा भाग आणि हुकलूक पट्टीच्या साईडचा भाग, तो जो छोटा कट लावतो तो एकावर एक ठेवून व्यवस्थित शिलाई मारून घ्यायची. मी असे निशाण करून ठेवते, त्यामुळे स्टिचिंग करताना सोपं जाते, कोणताही भाग खालचावर जोडला जात नाही. बरोबर निशाण साईडला एकावर एक ठेवायचे, एक निशाण खालून आणि एक वरून, त्यामुळे ब्लाऊजचा भाग खालवर होत नाही आणि आपल्याला ज्या नवशिक्या राहतात त्यांच्या हातानं ही चूक नेहमी होते. ती पुन्हा खोला शिलाई आणि पुन्हा जॉईन करा, त्यापेक्षा ही एक टीप शिलाई कामात खूप उपयुक्त अशी टीप आहे. आपण चॉकने दोन्ही साईडने अशा टीक मारून ठेवायच्या आणि बघा प्रिन्सेस कटचा छान पफ आलेला आहे. पहा किती सुंदर शिलाई आलेली आहे. प्रिन्सेस समोरचा भाग व्यवस्थित फिटिंग जर व्यवस्थित आली तर ब्लाऊजसुद्धा अंगात व्यवस्थित बसतो. तसाच दुसरा भागसुद्धा मी व्यवस्थित स्टिच करून घेतलेला आहे. दोन्ही भाग व्यवस्थित स्टिच करून घेतला. आणि हे बघा, 2 इंचाची पट्टी ही समोरून पोटाच्या साईडनं मी नेहमी वापरते, त्यामुळे फिटिंग व्यवस्थित बसते. 2 इंचाची पट्टी घ्यायची आणि ते खालच्या भागाला शिलाई मारून घ्यायची. ज्या साईडनं आपण पट्टी लावली आहे त्या साईडनं शिलाई मारलेला भाग येऊ द्यायचा. हे बघा, त्यामुळे फिटिंग व्यवस्थित येतं आणि त्यावर एक स्टिच मारून घ्यायची.
पुन्हा दुमडून त्याला एक शिलाई मारून घ्यायची, त्यामुळे फिटिंग व्यवस्थित दिसतं आणि ब्लाऊजसुद्धा फिनिशिंगसहित छान दिसतं. पुन्हा शिलाई मारून घेतली आणि ब्लाऊज तयार करून घेतले. दोन्ही भाग, मागचा भाग शिलाई लावून मागचा भाग तयार करून घेतला. हे बघा कंबर आणि हे दोन समोरचे भाग असे एकावर एक ठेवायचे. आपली शिलाई पोटाकडला भाग सारखा आहे का, कुठे कमी जास्त तर नाही झाला ना, बरोबर शिलाई मारून तेवढं कापून घ्यायचं. शोल्डरचा भाग हा गळ्याकड साईडनं 1.25 इंचाचा उतार देतात. हे बघा शोल्डरचा समोर मागचा भाग आणि समोरचा भाग ठेवायचा, चारही पल्लू एका साईडनं ठेवायचे आणि जिथे आपला भाग जास्त झालेला आहे तिथे थोडा कट लावून घ्यायचा. तो भाग जास्त आहे, प्रिन्सेस कट म्हटला की थोडासा सुटतो, तो कापून घ्यायचा. 3 इंचापर्यंत सरळ असलं पाहिजे आणि गळाखोलीसुद्धा कमी जास्त भाग, त्यामुळे फिटिंग व्यवस्थित बसतं. कुठेही ब्लाऊज जोडताना कमी जास्त झालं की समोर ब्लाऊजची फिटिंग ही फसते. त्यामुळे छोट्या छोट्या टिपसहित ब्लाऊज कसं शिवायचं ती मी इथे सांगितलेलं आहे. अगदी साधी आणि सोपी पद्धत. हुकलूक पट्टी करून घ्यायची. हुकलूक पट्टी कशी करायची हे बघा, हुकाच्या साईडनं 1.5 इंचाची पट्टी घ्यायची आणि जिकडून शिलाई मारली तिकडून शिलाईचा भाग दाबायचा आणि पुन्हा प्रेस शिलाई द्यायची. त्यामुळे फिटिंग व्यवस्थित आणि फिनिशिंगसहित ब्लाऊज दिसतं. जितक्या ब्लाऊजला फिनिशिंग चांगली तितकं ब्लाऊज उठावदार दिसतं. पूर्ण ब्लाऊज स्टिच करून घेतला, हुकपट्टीसुद्धा करून घेतली. तो भाग जास्त आहे तो कापून घ्यायचा आणि जोडून घ्यायचा पूर्ण फिनिशिंगसहित. हे बघा ब्लाऊज तयार. तुम्हाला जर बाहीची कटिंग हवी असेल तर मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ कसा वाटला ते सुद्धा तुम्ही कमेंट करून सांगा. तुमची एक कमेंट माझ्यासाठी खूप प्रेरणादायी असते. तर असा हा 36 साईजचा ब्लाऊज कटिंगचा प्रिन्सेस कट कटिंग टीचिंग तुम्हाला सांगितली आहे. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा ताईंनो. पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल तुमचे खूप सारे धन्यवाद. मागच्या व्हिडिओलासुद्धा तुम्ही खूप सारं प्रेम दिलेलं आहे. तर 36 साईजचा ब्लाऊज कटिंग मी व्हिडिओ टाकलेला आहे.